सविताताई नमस्कार बरं का. स्वागत, हार्दिक अभिनंदन. एक नंबर लाईक डन केल्याबद्दल thank you. खूप छान व्हिडिओ. आज तुमच्या चॅनलवरच अर्धा वेळ, अर्धा तास घालवला मी. <clears throat> खूप छान व्हिडिओ, एकच नंबर. दादा, झालं का जेवण? हो हो. किंगमेकर दादा नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेच्या या भव्य दिव्य सोहळ्याच्या निमित्तानं आपण आपली उपस्थिती दाखवली, त्याबद्दल आपलं मनापासून स्वागत. किंगमेकर दादा, खूप छान बरं का. दोन नंबर लाईक डन केली, thank you. Like done, thank you. Like मला माहिती, लाईक तुमची यायच्या अगोदर मी लाईक बोललो. Thank you दादा. नक्कीच आज अर्धा तास तुमच्या चॅनलला जाऊन व्हिडिओ पाहिलं. छान व्हिडिओ आहे, मस्त, एकच नंबर. आणि कमेंटसुद्धा केले आहेत, पाहिलं का? किंगमेकर दादा, माझ्या व्हिडिओला कमेंट टाका तुम्ही चालू व्हिडिओला. हो, जेवण झालं. किंगमेकर दादा, माझ्या चालू व्हिडिओला कमेंट टाका. तुमच्या चॅनल, तुमच्याच व्हिडिओला मला वाटते काहीतरी, मला वाटते किती टाकले तुम्ही एक चार पाच दिवसापूर्वी, तोपर्यंत आलो नाही मी. तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट टाका बरं. तुमच्या व्हिडिओला कमेंट टाकायचं राहिले आहे. हो दादा, तुम्ही कमेंट केलेली मी पाहिलं. ओके ओके, thank you. छान, एकच नंबर आणि मस्त पाहिलं. वेळ थोडा होता, काही काम नव्हतं, त्यामुळे मग चॅनल चेक केला आणि लाईक केलं, व्हिडिओ पाहिले बरं का. धन्यवाद बरं का. स्वागत, हार्दिक अभिनंदन. किंग मेकर दादा, आपलं झालं जेवण? जेवण काय भाजी बनवली आज? आणि पाऊस आहे का तिकडं?
छान बरं का, एकच नंबर, खूप छान, व्हेरी गुड, thank you. असेच व्ह्यूज व्हिडिओ बनवा आणि व्हिडिओला व्ह्यूज आले पाहिजे बरं का. काय चाललंय मग? काय नाही, निवांत आहे पहा. धन्यवाद ज्ञानदीप ताई, नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. यूट्यूबची एक बुलंद तोप म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आपल्या लाडक्या ताई आलेली आहे. ज्ञानदीप ताई मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. चा चॅनल मोनो झाला आणि गुगल पिन आलंय, त्याबद्दल मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. लवकर लवकर पेमेंट चालू होईल हीच आई जगदंबेकडे मी प्रार्थना करतो. तर दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ज्ञानदीप ताई एकदा मी शिवदादांका दिला होता निरोप, म्हणलं ताईंना म्हणावं लाईव्हला या माझ्या. Like done, thank you. निरोप पोचला की नाही मला काय सांगता येणार नाही, पण मी निरोप आपला पाठवला होता माझ्या त्यांच्याजवळ. जेवण झालं का? ऊसाचा टेलर भरवायचा आहे हो का? ऊसाचा टेलर भरवायचा आहे का? थांबतो. ओके ओके चालतंय, ओके मग घ्या ते करून, ते महत्त्वाचं आहे बरं का. टोळी आली ना उसाला? धन्यवाद सविता ताई म्हणतात हो, thank you बरं का. किंग मेकर दादा श्री स्वामी समर्थ. किंग मेकर दादा म्हणतात ज्ञानदीप ताई नमस्कार. किंग मेकर दादा, ज्ञानदीप ताई आणि आपल्या माझी मला वाटतं साधारण लाईव्ह चालू झाल्यापासून मला वाटतं काय आठ नऊ किंवा दहा महिन्यांची ओळख असेल बरं का. छान व्यक्तिमत्व आहे, खूप छान, मस्त आहे. त्यांच्या लाईव्हला मी पहिल्यांदा जातो जात होतो, पण आता सध्या थोडं कामामुळं मला काही येता येत नाही बरं का ज्ञानदीप ताई, सॉरी बरं का. ज्या वेळेला वेळ भेटेल त्यावेळेला नक्की येईल. आता थोडं रानात कामाची गडबड आहे ताई. श्री स्वामी समर्थ. किंग मेकर म्हणतात ज्ञानदीप ताई नमस्कार. आणि सविता ताई म्हणतात अभिनंदन दादा, thank you ताई. तर किंग मेकर दादा खूप छान, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. ज्ञानदीप ताई म्हणतात गुगल पिन आला का तुम्हाला? नाही आला अजून, नाही आला अजून. चाललंय तुमच्या पाठीमागं थोडं थोडं सावकाश सावकाश आहे का नाही? हां <laughs> धन्यवाद धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. किंग मेकर दादा झाले का जेवण सर्वांचं? सर्वांचं जेवण झालं का? ज्ञानदीप ताई जेवण झालं का? सविता ताई, ज्ञानदीप ताई जेवण झालं का आपलं? काय म्हणताय मग, बरं आहे ना? ज्ञानदीप ताई बरे आहे ना? पाऊस वगैरे काय म्हणतोय? आम्हाला तर आज इकडे पाऊस फुटलाय पा. शक्यतो येऊ शकतो एखाद्या वेळे, कारण लय टेम्परेचर आहे सा सकाळपासून. जेवण झाले का सर्वांचे? हो जेवण झालं आहे. लवकर ये दादा. हो नक्कीच, लवकर ये. शंभर टक्के महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी नक्कीच आपणाला उदंड आयुष्य देवो आणि सर्वांचं चॅनल म्हणून होईल, गुगल पे येतील, पेमेंटसुद्धा चालू होईल, फक्त प्रगती पाहिजे नाही का ना? धन्यवाद किंग मेकर दादा. ज्ञानदीप ताईंना सुद्धा मी पूर्णपणे पहिल्यांदा लय सपोर्ट केला बरं का. छान व्यक्तिमत्व आहे त्यांचं. फार कुठं असू द्या, आता ते पाठीमागं बघा आजारी पडली होती दीदी, ताई बी आजारी पडल्या होत्या, तेव्हा सुद्धा मला कळलं होतं. मग मी लाईव्हला जाऊन त्यांनी लाईव्ह घेतला होता, तेव्हा त्यांना विचार विचारपूस केली. छान व्यक्तिमत्व आहे त्यांचं, खूप छान स्वभाव एक नंबर आहे.
किंग मेकर दादा म्हणतात हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद. किंग मेकर दादा म्हणतात गरम लय होतंय, बहुतेक येईन पाऊस. नक्की शंभर टक्के येईन. पावसाला काय सांगता येत नाही, कारण उष्णता तेवढी आहे. मोबाईलसुद्धा चार्जिंगला जर लावला तर मोबाईलसुद्धा ना टेम्परेचरमुळे गरम होतोय मोबाईल, एवढे टेम्परेचर आहे तुम्हाला सांगतो. हो जेवण झालं हो का? आणि वहिनीला नमस्ते सांगा. नक्की शंभर टक्के. वहिनी रानात गेलेले आहे. वहिनी आता पाच साडेपाच वाजता येतील ताई. किंगमेकर दादा म्हणतात ताईच्या लाईव्हला जायचो मी, पण शेतात काम चालू आहे त्यामुळे जाऊ शकत नाही. हा तसंच आहे ना, आता तुम्हाला काम, मला बी थोडं काम आहे, पण ज्ञानदीप ताईंना केला मी सपोर्ट नाही का ना ज्ञानदीप ताई? पहिल्या पहिल्यांदा स्टार्टला किती वाईट तिथं कमेंट यायचं तरी मी थांबवायचं तिथं का हो? पाऊस नाही दोन दिवस झाले हो का? पण आज आमच्या इकडे ते ताई वातावरण एकदम हे केलंय, तयार झालेलं आहे एकदम तयार नाही, एकदम तयार. अजिबात वारा नाही, काय नाही, काय नाही, एकदम शांत वातावरण आहे. खरंच खूप छान स्वभाव आहे त्यांचा. धन्यवाद धन्यवाद. आज खूप ऊन आहे. हो आज ऊन आहे. आणि काय होतं तुम्हाला सांगू का, आता हे परतीचं आहे आणि वळवाच्या सारखं काढलेलं आहे आभाळ त्यांनी, बरोबर एखाद्या वेळेला होऊ शकतो. आता गण नाही मोडला बरं का, पण नक्कीच होईल शंभर टक्के. पण दाखवतं तसं, पण त्याच्यातून काय सांगता येत नाही. झाला तर होई, नाही तर नाही व्हायचा काय. दादा आता तुम्हाला गरज आहे कधी, दादा दादा आता तुम्हाला गरज आहे, कधी वेळ असेल तेव्हा ये जावा. नक्की नक्की शंभर टक्के येईन ज्ञानदीपताई, नक्की येईन शंभर टक्के. हो तुम्हाला विसरणार नाही कधीच ज्ञानदीपताई. किंग मेकर म्हणतात लाईक डन तात्या भाऊ, धन्यवाद. आपलं तात्या भाऊ टिपरी गोळा करतो. बरं बरं बरं, करा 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 करा. आणि ती ती बा बारकाली बारकाली टिपरी जी आहे का ती बी ना टाकून द्या त्याच्यात, ती बी टाकून द्या किंग मेकर दादा, त्याच्या टॉली टाकून द्या खाली कोपऱ्याला आहे ना तिथं द्या, दाबून द्यायची. धन्यवाद. सिद्धे दादा आलेले आहे. सिद्धे दादा आपलं सुद्धा मनापासून स्वागत. सिद्धे दादा तुमची सुद्धा कमेंट आली माझ्या व्हिडिओला, खूप छान बरं का, आली आली कमेंट आली सिद्धे दादा. लाईक डन तात्या भाऊ, नक्की शंभर टक्के. सिद्धे दादा झालं का जेवण? माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार सिद्धे दादा. वै बै बहिणीला विसरू नका पण. नाही नाही शंभर टक्के. अहो एकदा तुम्हाला माहिती आहे ना, आता आपण एक मी एक शेतकऱ्याचा आहे आणि तुम्हाला तर पहिल्यापासून ओळख आहे माझी तुमची. आणि मग आम्ही आम्ही तरी ओळख, आम्ही तरी तुम्हाला विसरणार नाही हे लक्षात ठेवा. खरंच नाही विसरणार. कमेंट तरी असते ना माझी तुमच्या व्हिडिओला, पहा ना कमेंट टाकतो की मी. जरी एखाद्या वेळा लाईव्हला जर नाही आलो तरी मी माझी कमेंट पडते ना ज्ञानदीप ताई, बघितलं की तुम्ही क कमेंट पडलेली बघितली की तुम्ही माझी?
तुमचे व्हिडिओ आले का माझ्यासमोर, मी लगेच कमेंट टाकतो. आतापर्यंत मी ताई आज तुझं मी कधी केलं नाही आणि करणार नाही. मी ज्या वेळेला यूट्यूबला आलो त्यावेळेला सांगितलं का मी आज तुझं करणार नाही. फार मना मला चॅनल एखाद्याचे सबस्क्रायबर जरी नसले ना, जेव्हा हे झालं नसलं ना, तरी कुणाचा जरी व्हिडिओ आला तरी मी व्हिडिओला कमेंट टाकून देतो बिंदास. मग तिथून पुढं दोन तीन दिवसांनी ती माझी कमेंट बघणार, तिथून पुढं मग एकामेकाला सबस्क्रायबर करणार बरं का. जेवण झालं का आपलं? हो सिद्धे दादा, जेवण झालं आहे. आणि मनीषाताई आलेली आहे. मनीषाताई नमस्कार, स्वागत. नमस्कार तावडे दादा, धन्यवाद मनीषाताई. झालं का जेवण मनीषाताई? माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार. आणि काय म्हणतोय पाऊस? तुमच्याकडे पाऊस आहे का? मनीषाताई दाजींना नमस्कार सांगा. सिद्धे दादा नमस्कार. स्वामी समर्थ. ज्ञानदीपताई म्हणतात खूप छान, मनापासून स्वागत. किंग मेकर दादा म्हणतात हो ती हो तीच गोळा करतो. हो, खाली पडलेली जी आहे ना किंवा ऊस तोडलेली जी टिपरी आहे ना, पुढं जे ढेसूर असतंय का तिथून ऑटोमॅटिक तुटून पडत्यात. तर नक्कीच ती बी टाकून द्या त्याच्यामध्ये, आपल्याला काय फायदा नाही त्याचा, कारण साधारणतः बरीच टिपरी निघत्यान, टनभर तरी निघणार रानामध्ये, टन किंवा अर्धा अर्धा टन. सिद्धेदादा म्हणतात नयनताई नमस्कार. आणि सिद्धेदादा म्हणतात वहिनी ताई कुठे आहेत? वहिनी गेलेल्या आहे सिद्धेदादा रानात, रानात गेलेल्या आहे वहिनी. त्या बोलल्या मी येते रानातून चक्कर मारून, मी थांबलो इथं घरी, ते गेले रानात, म्हणले येते मी. नंदिता म्हणतात लाईव्हला नाही, लाईव्हला नाही तरी राग येत नाही. अजिबात नाही, आणि मला माहिती आहे ना राग येणार नाही तुम्हाला. हो मग धन्यवाद सपोर्टिंगसाठी, धन्यवाद ताई, मनापासून स्वागत. मनीषाताई म्हणतात पाऊस गेला. मनीषाताई पाऊस नाही गेला, पाऊस येऊ येऊ शकतो आज. बघा तुम्ही तास दीड तासामध्ये येऊ शकतो. वातावरण तयार आहे पण काय सांगता येणार नाही बरं का. ज्ञानदीप ताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद, मनापासून स्वागत. आणि मनीषा म्हणतात दाजींची लाईव्ह आहे संध्याकाळी, या दाजींच्या लाईव्हला भेट द्यायला. नक्कीच. किती वाजता चालू करणार आहे मला कमेंट करून सांगा खाली. ज्ञानदीप ताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. सिद्धेदादा म्हणतात पाऊस पडत आहे का ताई? वातावरण तयार केले सिद्धेदादा, पण पाऊस होईल आता काय सांगता येत नाही. लो टेम्परेचरमध्ये सुद्धा होतो आणि वातावरण लई तयार जरी केलं तरी त्याला व्हायचं म्हणल्यावर कधी होतो त्याला काय, आणि नाही म्हणलं तर नाही होणार. निसर्गाचं काय सांगता येणार नाही हो, होतोय का नाही होता पाऊस नाही. मनीषा ताई म्हणतात ज्ञानदीप ताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. ऊन खूप छान आहे, ऊन खूप आहे. आणि ज्ञानदीप ताई ज्ञानदीप ताई म्हणतात बाय बाय. Thank you Dnyandeep ताई बरं का, आपण आलात एवढा वेळ थांबलात त्याबद्दल आपलं मनापासून स्वागत करतो. माझ्याकडून वहिनीकडून पुन्हा एकदा तुम्हाला नमस्कार करतो आणि धन्यवाद देतो. सिद्धार्थ दादा सपोर्टिंगसाठी धन्यवाद, खूप छान. सिद्धी दादा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you बरं का, thank you thank you. PJ दादा आलेले, पीजे दादा नमस्कार. झालं का आपला दुपारचं जेवण झालं का? चहा पाणी केला? पीजे दादा नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you बरं का पीजे दादा. लाईव्ह सभेच्या भव्य दिव्य आपल्या मनापासून स्वागत.
Thank you PJ दादा. जेवण झाले? हो, जेवण झालं माझं. तुमचं झालं का? सिद्धे दादा म्हणतात, पीजे दादा नमस्कार. Thank you. आणि यूट्यूबच्या बुलंद तोप आता यायला लागलेली आहे. पीजे दादा, सिद्धे दादा आणि लकी दादा, खूप छान, मनापासून स्वागत आहे. भाऊ नमस्कार, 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 नमस्कार. कसे आहात तात्या भाऊ? एक नंबर आहे. तुमचा आशीर्वाद पाठीमागा यूट्यूब फॅमिलीचा सर्व आहे का नाही? एकदम मजेत हो ना? टेन्शन नाही घ्यायचं. लकी दादा, पीजे दादा, अजून ताई सुद्धा आहे आपल्या. टेन्शन नाही घ्यायचं. टेन्शन घेणे कोण आहे पीजे दादा, घेणे कोण आहे, देणे कोण आहे. सिद्धे दादा नमस्कार. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. शंभू शंकर, thank you. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान. बेलपुष्पावरी शंकराची प्रीती, डोक्यावर चांदोबा छान छान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, अरे महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, अहो पान आवडते बेलाचे पान. गळ्यामध्ये गळ्यामध्ये शोभती रुद्राक्ष माळा, गळ्यामध्ये शोभती रुद्राक्ष माळा, कपाळी भस्मे शोभे छान छान छान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, अरे महादेवाला माझ्या माझ्या आवडते बेलाचे पान, पान पान आवडते बेलाचे पान. धन्यवाद पिजे दादा म्हणता ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. हो, शंभूचा अवतार आहे आणि हा शंभूचा अवतार शिवशंकराचा आहे. आणि शिवशंकराची जर भक्ती जर केली तर लवकर सर्व देवामध्ये ना देव आहे ना शंकर प्रसन्न होतोय. खूप छान, धन्यवाद. ओम नमः शिवाय. सर्व देवामध्ये देव आहे ना महादेव सर्वात आधी सर्वांना प्रसन्न होतं, हे लक्षात ठेवा. खरोखर तुम्हाला सांगतो, सर्व देवापैकी ना महादेव सर महादेवाची जर भक्ती केली शंभू शंकराची, शंभू शंकर सर्व देवापेक्षा ना लवकर हे होतोय. कारण शंभू शंकराचं रावणाला सुद्धा आहे ना शंभू शंकराचं वरदान होतं. रावण रावण आहे का नित्य नियमाने पिजे दादा आणि लकी दादा नित्य नियमाने रावण शंभू शंकराची पूजा आराधना करायचा. पण एक वेळेला काय झालं, नव्याण्णव शिरकमळ आणली आणि एक शिरकमळ कमी पडलं शंभू शंकराला वाहण्यासाठी, तर रावणाने स्वतःच आहे ना मुंडकं तुम्हाला सांगतो तलवारीने हे करून शं याला केलेलं आहे पहा स्वतःच. एवढी अफाट भक्ती होती शिवशंभूवर रावणाची. हो, त्याच्या काय तो काय कमी नव्हता. साई सहा शास्त्र अठरा पुराण पाठ होते हो.
हो, एवढी भक्ती होती, अफाट भक्ती होती. शंभू शंकरानेच रूप धारण करून त्यांना वरदान दिलं होतं. रावण महादेवाची आराधना करत असे. हो, बरोबर आहे. रावण महादेवाची आराधना करत असे म्हणजे नव्याण्णव शिरकमळ वाहिली, एक शिरकमळ कमी पडलं का, स्वतःचं ना शिर आहे का, स्वतःचं शिर आहे का शंभू शंकराला अर्पण केले रावणाने. रावण काही कमी नव्हता. साही शास्त्र अठरा पान हरिशी गाती मंथुनी नवनीता तैसे गे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. हो, सोपं नाही एवढं. तेवढी तेवढी लीला आगत आहे तेवढी. आणि शंभू शंभू शंकर त्यांना प्रसन्न झाले म्हणून तर एवढं, कारण ते आराधनाच मोठी होती. एवढं ताकद होती बघा नामात, एवढी ताकद आहे शंभू शंकर. हो, आणि शंभू शंकराचं ठाण कुठं असतंय आप तुम्हाला तर माहिती आहे ना, शंभू शंकर कुठं असतो? खाली आपल्या याच्या ठिकाणी आहे का नाही? मंदिर कुठं असतं शंभू शंकराचं? धन्यवाद लकी दादा, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक. शिवाय ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. पीजे दादा, लकी दादा, लाईव्ह सभेच्या या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये सिद्धेश दादा सुद्धा असतील. आपल्या ताईसुद्धा ज्ञानदीप ताई गेलेले आहे, लाईक करून कमेंट करून गेलेले आहे. आणि आपले किंग मेकर दादासुद्धा होते, ते सुद्धा गेले आहे. धन्यवाद, मला पण स्वागत. पण लकी दादा तुम्ही सुद्धा आहे, धन्यवाद धन्यवाद. पीजे दादा सुद्धा आहे, स्वागत आहे सर्वांचं, हार्दिक अभिनंदन. ह्याच यूट्यूबच्या वाय टीच्या माध्यमातून आपण एकत्र आलो आणि आपल्या अंजलीताईसुद्धा आलेले आहे. नाही दम निघाला अंजलीताईंना सुद्धा. नऊ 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 नंबर मतदान केलं आहे अंजलीताईंना आपल्याला. Thank you बरं का. झालं जेवण अंजलीताई? जेवण झालं आपलं? खूप छान, मस्त. मनापासून सपोर्टिंग कमेंट आहे, वाचू नका. बरं बरं, ठीक आहे. पीजे दादा म्हणतात वडमय वडमय. धन्यवाद धन्यवाद. अर्धा अर्धा good morning, good morning, good morning म्हणजे आपल्या अंजलीताई आहे. धन्यवाद, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन अंजलीताई. लकी दादा अर्धवटराव म्हणजे अंजलीताईच आहे, लकी दादा आहे, अंजलीताई आहे. Lucky thank you. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद ताई, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. मला सुद्धा लय तेवढा स्पीड आहे बरं का अंजलीताई वाचायचा. हो, वाचण्यामध्ये मी लय स्पीडिंग आहे. लकी दादा म्हणता ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. लकी दादा म्हणता ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद अंजली ताई, thank you, मनापासून स्वागत. लकी दादा म्हणता ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. खाली कमी पडून देत नाही मी, एवढा प्रेश. धन्यवाद अंजली ताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. लकी दादा म्हणता ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. धन्यवाद लकी दादा, खूप छान, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. लकी दादा कमेंटमधून ब्ल्यू टाकला ना मला. लकी दादा कमेंटमधून ब्ल्यू टाकला आहे ना मला लाईव्हला यायला तुमच्या. धन्यवाद, मनापासून स्वागत. अंजलीताई स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you, thank you, thank you, thank you.
तुझा न माझा या गोकुळात डंका वाजू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे ग राधे, चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. अगं तुझ्या ग नादान गाई आल्या तर रानात, गाई आल्या तर रानात, गाई गेल्या तर रानात, तुझा न माझा या गोकुळात डंका वाजू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे ग राधे, चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. धन्यवाद विजय दादा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. वाह, खूप छान. एकशे आठ वेळा मंत्र जर जपला ना आपण शंभू शंकराचा तर नक्कीच पहा, तुम्हाला सांगतो एक सव्वा महिना तुमच्या याच्यामध्ये काय बदल होतो हे पहा फक्त. एकशे आठ वेळा आहे ना ओम नमः शिवाय हा मंत्र जपायचा, एक सव्वा महिना मंत्र जपायचा आणि मग तिथून पुढं पाहायचं आपल्या घरातील वातावरण, बाहेरचं बघा काय काय तुम्हाला फरक पडतोय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. खूप छान, धन्यवाद. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद. कारण शंभू शं शंकर हे भोळे शंकर आहे. सिद्धदादा सुद्धा आहे, खूप छान. हे भोळे शंकर आहे आणि हे भोळे शंकर लवकर प्रसन्न होतात, लक्षात ठेवा. तुम्हाला खरोखर सांगतो, माझ्या अ, अनुभव आहे. कारण आपल्या अ, जे अ, आपण बोलतो ना अ, मळ्यामध्ये मळ्यामध्ये सुद्धा शंभू महादेवाचं मंदिर आहे, नंदी आहे, पिंड आहे तिथं आणि त्याच्या सभोवताली औदुंबराचं एक झाड आहे आणि त्याच्या शेजारी बेलाचं एक झाड आहे. असा चौथरा मारलेला आहे. हो, आम्ही दररोज सकाळच्या बारी तिथं पूजा अर्चा करतो. महा महाशिवरात्रीच्या वेळेला तिथं कार्यक्रम असतो. श्रावण महिन्यामध्ये सुद्धा दररोज पाणी घालायला जातो तिथं. धन्यवाद. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जागृत देवस्थान आहे शंभू महादेवाचं. आणि कधीच तुम्हाला सांगतो, आतापर्यंत आपण कधी रानात गेलो ना, कधी काटा टोचला नाही बरं का आपल्याला. एवढ्या ऊसाची रानं क्षेत्र आहे ना, पण कधीच देवाने आपल्याला अशी चानुष्य काही दाखवली नाही. हो, कारण आपल्या स्थळामध्येच त्याचं स्थान आहे, वैभव आहे. धन्यवाद, मनापासून स्वागत. आणि त्यामुळं अनुभव आहे आमचं. आम्ही कार्यक्रम करतो महाशिवरात्रीला मध्ये सुद्धा, म्हणजे दररोज आपले वडील आहे ना, दररोज पाणी घालतात, दररोज नित्यनियमाने, दररोज डेली. हो, आंघोळ करून महादेवाची पूजा आणि तिथून पुढं पुढलं काय असेल काम ते करायचं. धन्यवाद, स्वागत विजय दादा, thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you, thank you, thank you, thank you Anjali ताई, thank you, स्वागत, हार्दिक अभिनंदन, thank you, supporting कमेंटसाठी धन्यवाद. आरती ताई त्यांना आले का? आरती त्यांची त्यांची वाट पाहत होतो, म्हणलं लाईव्ह का घेतली नाही त्यांनी? अश्विनी ताई नाही आल्या, लाईव्ह घेतलीच नाही आज वाटते. दोन वाजता लाईव्ह वाट पाहून पाहून कंटाळलो मी. पण अडीच वाजेपर्यंत वाट बघितली, पण किती वाजता घेतात काय? तीन वाजता घेतात का?
धन्यवाद. चला बाय बाय. धन्यवाद. त्यामुळेच मी चालू केली, म्हणलं त्यांना सांगावा येते तर, पण ते अजून आलेच नाही. मी चालू करणारच नव्हतो, पण मी म्हणलं येतीन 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 लाईव्हला, पण ते काय लाईव्हला अजून मला हेच व्हायना. म्हणलं त्यांची आता कमेंट पडली का, ते म्हणल्या ना मला घ्यायचं लाईव्ह, तर मी बंद करणार होतो लगेच. आता मी बी बंद करणार आहे. बघू चालू करत असलं तीन वाजता तर बघू. चला bye bye, thank you. Okay okay. हो ना, मी वाट बघितली, आता काय करावं. Thank you thank you thank you thank you thank you thank you. चला अंजली ताई, मी बंद करणार आहे. बघू त्यांची चालू झाली, त्यांना म्हणलं येतील, पण आता किती वाजता, दोनचा टायमिंग होता, मग आता किती वाजता घेतात काही कळा ना. चालतंय, ओके. चला, मी जास्त वेळ नाही घेणार. पाहू त्यांची चालू झाल्यानंतर जावं लागतं ना आपल्याला एकमेकांना सपोर्ट करायला.